शालिनीने नुकतीच 12वीची परीक्षा उरकली होती आणि त्यात ती पास देखील झाली होती. पुढील शिक्षणासाठी तिला अकोल्यात जावे लागणार होते, कारण ती ज्या गावात राहत होती त्या गावात फक्त 12वीपर्यंतचे शिक्षण होते आणि शालिनीचे स्वप्न होते डॉक्टर होण्याचे. तिची खूप इच्छा होती अकोल्यात जाऊन शिकण्याची, पण शालिनीची आई शालिनीला शिक्षणासाठी बाहेर पाठवण्यास नकार देत होती. घरात सगळ्यांनी तिच्या आईला समजावून सांगितले, पण शालिनी घर सोडून कधी कुठेच गेलेली नव्हती आणि महत्त्वाचे म्हणजे अकोल्यात ओळखीचं असं कोणीच नव्हतं. शालिनीला हॉस्टेलमध्ये राहावे लागणार होतं, म्हणून आईची इच्छा नव्हती. शालिनीने आईला सांगितले की आई, मला जाऊ दे, मी हॉस्टेलमध्ये अगदी व्यवस्थित राहीन आणि तुला रोज फोन देखील करत जाईन, तब्येतीची काळजी घेईन. मला पुढे शिकून डॉक्टर व्हायचे आई, हीच वेळ आहे माझं स्वप्न पूर्ण करण्याची. आईने खूप वेळानंतर विचार करून शालिनीला होकार दिला. शालिनी खूप आनंदी झाली आणि तिने पटकन जाण्याची तयारी सुरू केली. दुसऱ्या दिवशी पहाटे शालिनीचे वडील शालिनीला घेऊन अकोल्याला निघाले. शालिनीने आईचा नमस्कार केला. आई खूप रडत होती, कारण शालिनी कधीच तिच्यापासून दूर गेलेली नव्हती. जणू शालिनी लग्न करूनच सासरी जात आहे असे आई रडत होती. शालिनीला ही रडू आले. डोळे पुसत ती गाडीत बसली. आईने तुपाचे लाडू, दसम्या खूप काही शालिनी सोबत बांधून दिले होते. काही तासात शालिनी आणि तिचे वडील अकोल्यात पोहोचले. सगळ्यात आधी त्यांनी कॉलेजला जाऊन शालिनीचं ॲडमिशन केलं आणि मग कॉलेज जवळपास कुठे हॉस्टेल मिळतंय का ते शोधू लागले. काही वेळाने शालिनीची नजर मुक्तहस्त हॉस्टेलकडे गेली. तिने तिच्या वडिलांना हे हॉस्टेल बघण्यास सांगितले. दोघेही त्या हॉस्टेलकडे जाऊ लागले की एक काळी मांजर त्यांच्या समोर आडवी गेली. शालिनीने वडील तिथेच थांबले. शालिनीने विचारले, बाबा का थांबले, का काय झालं? तिचे बाबा उतरले, अगं मांजर आडवी जाणं अशुभ म्हणतात, 5 मिनिटं थांबू मग जायचं. शालिनीला हसू आलं आणि ते वडिलांचा हात खेचून पुढे घेऊन गेली की बाबा असं काहीही नसतं. हॉस्टेलला गेल्यानंतर ते तिथल्या रेक्टरला भेटले. शिवानीच्या वडिलांनी रेक्टरला शिवानीच्या हॉस्टेलमध्ये ॲडमिशन घ्यायचे आहे असे सांगितले. रेक्टर बोलली, सगळ्या रूम फुल आहेत. ती कोपऱ्यातली रूम सोडून शिवानी पळतच ती रूम बघण्यास गेली. तिच्या मागे तिचे वडीलही गेले. शालिनी जशी रूमच्या दाराजवळ आली तिथे चक्कर येऊन खाली कोसळली. शालिनीचे वडील खूप घाबरले. तिच्या तोंडावर त्यांनी पाणी शिंपडले. तिच्या वडिलांनी तो रूम काही आवडेना. थोड्या वेळाने शालिनी शुद्धीवर आली. तिला कळलेच नाही की अचानक तिला चक्कर कशी आली. शालिनीचे वडील तिला म्हणाले की मला हे हॉस्टेल काही बरे दिसत नाही, एकदम शून्य आहे.
त्यात तू चक्कर येऊन पडली. चल आपण दुसरे हॉस्टेल बघू. शालिनीने हे हट्टच केला की ती ह्याच हॉस्टेलला राहणार. शालिनीच्या वडिलांनी रेक्टरला विचारले की अजून दुसरी रूम आहे का? रेक्टरने स्पष्ट नकार दिला की एकच खोली शिल्लक आहे म्हणून सांगितले. रेक्टरने शालिनीच्या वडिलांना काळजी करू नका, मी आहे लक्ष द्यायला म्हणून सांगितले. हॉस्टेलला तिथे ॲडमिशन करून झाल्यानंतर शालिनीचे वडील परत गावी जाण्यास निघाले आणि शालिनी म्हणाले काही वाटलं तर फोन करून कळव म्हणून. वडील गेल्यानंतर शालिनी तिची बॅग घेऊन आत खोलीत गेली. तिच्या खोलीत तिने तिचा सामान लावलं आणि पलंगावर झोपी गेली. थोड्याच वेळात तिला जाग आली. उठून तिने बाथरूमचा दार उघडण्याचा प्रयत्न केला तर दार आतून बंद होते. ती परत परत जाऊन पलंगावर बसली. थोड्या वेळाने बाथरूममधून एक मुलगी बाहेर निघाली. प्रियंका म्हणजे शालिनीच्या खोलीतली सोबतीण. तिला पाहून शालिनीला बरे वाटले. ती कोणीतरी आहे आपल्यासोबत, आपण एकटे नाही म्हणून. आणि शालिनीने तिला नाव विचारले असता तिने प्रियंका सांगितले. शालिनी फ्रेश होण्यासाठी गेली. रात्री जेवणानंतर शालिनीने आईला फोन केला. आईशी बोलून शालिनीला खूप बरे वाटले. शालिनीने आईला मी एकटी नसून प्रियंका आहे सोबत म्हणून सांगितले. आईलाही बरे वाटले ऐकून. बोलून झाल्यावर शालिनीने आत येऊन झोपी गेली आणि अचानक झोपेत असताना शालिनीला जोरजोरात रडण्याचा आवाज ऐकू आला. ती अतिशय घाबरून उठली. बघितलं तर प्रियंका बाजूला झोपली होती. तिला वाटलं ती झोपेत स्वप्न बघितले. ती पुन्हा झोपू गेली. दुसऱ्या दिवशी शालिनी आणि प्रियंका कॉलेजमध्ये गेल्या. कॉलेजचा पहिलाच दिवस होता त्यांचा. प्रियंका खूप शांत स्वभावाची होती. ती शालिनीशी फारशी बोलत नव्हती. कॉलेज उरकून त्या पुन्हा हॉस्टेलला आले. शालिनीने प्रियंकाला तिच्या गावाबद्दल सांगितले. दोघांच्या छान गप्पा झाल्या. त्या दिवशी पुन्हा रात्री शालिनीला जोरजोरात रडण्याचा आवाज ऐकू आला. ती घाबरून उठली. बघते तर बाजूला प्रियंका झोपली होती. तिने प्रियंकाला उठून घडलेला प्रकार सांगितला. प्रियंका तिला म्हणाली की तू स्वप्न बघितले असेल, झोप, तसं काही नाही. असे सारखे शालिनीला स्वप्न पडू लागले. काही दिवसांत कॉलेजची परीक्षा येणार होती. शालिनी खूप खुश होती. ती परीक्षा संपल्यानंतर घरी जाणार म्हणून. पेपर सुरू झालेले. शालिनीला पेपर व्यवस्थित जात होते, पण ती रात्रीची स्वप्न काही तिचा पिछा सोडेना. तिला आता भीती वाटू लागली. उद्या शालिनीचा शेवटचा पेपर होता, त्यामुळे ती रात्री लवकर झोपी गेली. पण त्या रात्री जे घडले ते अतिशय भयानक होते. शालिनी झोपेत असतानाच तिला आवाज ऐकू आला. शालिनीने, शालिनी, ए शालिनी. तिने आवाज ऐकून न ऐकल्यासारखे केले. परत एक आवाज आला, शालिनी, ए शालिनी, उठ. दचकून शालिनी जागी झाली आणि रूमची लाईट लावली. बघते तर बाजूला प्रियंका ही नव्हती. तिने प्रियंकाला आवाज दिला. सगळीकडे शोधले तर प्रियंका कुठेच दिसेना. तिला रडण्याचा आवाज ऐकू लागला. आवाज जिथून येत होता त्या दिशेने शालिनी जाऊ लागली. शालिनी चे हातपाय अगदी गळून गेलेले, कारण ह्या आधी असे तिने कधीच अनुभवले नव्हते. ती अतिशय घामाघाम झालेली. ती पुढे पुढे जात होती. हॉस्टेलच्या बाथरूम जवळ येऊन ती पोचली. आता आवाज अतिशय जोरात येऊ लागला. शालिनीची दार उघडण्याची हिंमत होत नव्हती, पण कसं तरी तिने दार उघडलं. आत बघते तर एक मुलगी उलट्या दिशेने उभे राहून रडत होती. शालिनी विचारात पडली की कोण आहे ही मुलगी आणि अशी का रडते आहे? हाच रडण्याचा आवाज मला रोज ऐकू येत होता. वेगवेगळ्या प्रश्नांनी शालिनीला घेरून ठेवले होते. शालिनी हळूच पुढे गेली. त्या मुलीला हात लावणार तोच तिने फक्त मान शालिनीकडे वळवली. बाकी शरीर सुलटेच होते. हे बघून शालिनी जोरात ओरडली आणि भूत भूत म्हणून ओरडू लागली. तसाच बाथरूमचे दार आतून बंद झाले. तिचा आवाज बाहेर कोणालाच ऐकू जाईना. शालिनी झटक्यात खाली कोसळली आणि जोरजोरात रडू लागली. तोच ती मुलगी शालिनीला म्हणाली, अगं ए शालिनी, ओरडू नकोस, इकडे बघ जरा माझ्याकडे. तू मला चांगली ओळखतेस, तुझी मैत्रीण ना मी, मग घाबरतेस कशाला? बघ इकडं. शालिनीला तो आवाज ओळखीचा वाटला. तिने हळूच वर बघितले तर ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून तिची रूम पार्टनर प्रियंकाच होती. हे बघून तर शालिनी अजूनच घाबरली. तिला काही सुचेना झाले. ती जोरजोरात दार आपटू लागली आणि रडू लागली. प्रियंका ही मुलगी नसून एक भूत आहे आणि ती इतक्या दिवस तिच्या सोबत राहत होती. प्रियंकाचे भूत शालिनीला म्हटले, शालिनी, मी तुला सोडून कोणालाच दिसत नाही. मला जाऊन आज 3 वर्षे झाली. जिथे तू राहतेस त्याच रूममध्ये मीही राहत होते. 1 वर्ष आधीच रूममध्ये माझी हत्या करण्यात आलेली. ज्यांनी मला मारलं त्यांना मी आत्महत्या केली असं सांगितलं आणि सगळे पुरावे नष्ट केलेत. मी तेव्हापासून प्रतिशोध हवा म्हणून भटकते आहे. त्यात आता तू मला भेटलीस. हे बघ, मी तुला काही करणार नाही. फक्त मला तू न्याय मिळवून द्यावा हीच माझी इच्छा आहे. शालिनीने तिला विचारले, कोणी तुझी हत्या केली होती आणि का? प्रियंका बोलली, माझे अर्णव म्हणजेच माझा प्रियकर. तसं आम्ही 2 वर्षापासून सोबत होतो. माझे अर्णववर जीवापाड प्रेम होते. लग्न करण्याचे स्वप्न बघितले होते मी. पण जेव्हा मला कळाले की अर्णवची आई शीला म्हणजेच आपली रेक्टर आहे, तेव्हा पायाखालून माझे जमीनच सरकली. कारण मला माहिती होते रेक्टर स्वभावाने खूप कडक आहे. तिला माहिती पडल्यावर ते आम्हाला कधीच एक होऊ देणार नाही. मी हे अर्णवसोबत बोलली देखील होती. अर्णव बोलला की नको विचार करू, वेळ आल्यावर बघू म्हणून. घरची मी एकुलती एक होती आणि माझे वडील व्यवसायाने डॉक्टर होते. कॉलेज संपल्यानंतर घरी जाण्याची वेळ आली तेव्हा मी अर्णवला बोलली की तू आता आईला आपल्याबद्दल सांग म्हणून. अर्णवला मी सारखे फोन करत होते, पण तो माझे फोन कट करत होता. मला काहीच कळेना की तो असे का करतो आहेस ते. नंतर मी हिंमत केली आणि रेक्टरजवळ गेले आणि तिला सगळे सांगितले. रेक्टर हसून मला बोलली, स्वप्न बघ अर्णवशी लग्न करायचे, तो तुझ्यावर प्रेम करत नाही, मला सगळे माहिती आहे. अर्णवने सगळे सांगितले आहे मला आधीच. हे ऐकून मला धक्काच बसला. मी तशीच निघाले आणि अर्णवच्या घरी गेले आणि त्याला जाऊन जाब विचारला. अर्णव जोरजोरात हसू लागला. अर्णवने कधीच माझ्यावर प्रेम केले नव्हते. खरं तर त्याला माझे पैसे दिसले, प्रॉपर्टी दिसली आणि म्हणून तो प्रेमाचं नाटक करत होता. मला ऐकून खरंच खूप धक्का बसला. मी ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक आहे असे वाटू लागले. त्याचवेळी मी विचार केला की अर्णवला इतक्या सहजारित्या सोडणार नाही, तर त्याच्या आणि त्याच्या आईविरोधात केस करेल. आणि मी हे अर्णवला बोलून हॉस्टेलला परतले. परीक्षा संपली होती म्हणून सगळ्या मुली आपापल्या घरी गेल्या होत्या. मी एकटीच उरली होती हॉस्टेलला. मीही घरी जाण्याची तयारी करत होते. घरी जाऊन आईबाबांना सगळे सांगणार होते. अर्णव विरोधात केस करायला सांगणार होते. पण हे फक्त माझं स्वप्नच राहून जाईन असा विचार मी मनात केलाच नव्हता. मी बॅग भरत असताना अर्णव आणि त्याची आई माझ्या खोलीत आली. त्याची आई बोलली, केस करणार होय आमच्यावर? मी काही बोलणार त्याआधीच त्यांनी मला उशी तोंडावर दाबून धरली आणि माझा जीव गेला. त्यानंतर त्याच्यावर यायला नको म्हणून त्यांनी मला पंख्याला लटकून दिले आणि सगळे पुरावे नष्ट केले. मी आत्महत्या केली म्हणून सांगितले. मला नाही माहिती, मी फक्त तुलाच का दिसते आहे? पण तुझ्याकडून माझी एकच अपेक्षा आहे की तू मला न्याय मिळवून द्यावा. शालिनीला प्रियंकाची खूप दया आली. खूप वाईट वाटले. ती प्रियंकाला म्हणाली, मी तुला न्याय मिळवून देईन, पण माझ्याकडे तर काहीच पुरावे नाहीत. मग मी तुझी मदत कशी काय करू? शालिनी बोलली, पुरावा आहे माझ्याकडे. मी अर्णवच्या घरी गेलेली तेव्हा त्याचं आणि माझं बोलणं मी रेकॉर्ड केले होते. त्यात त्याने स्पष्ट सांगितलं की तो आमचं काही करू शकणार नाही. तो मोबाईल माझ्या क्वाटमध्ये आहे. प्रियंकाने पटकन जाऊन शालिनीचा क्वाड उघडला. बघतेच तर मोबाईल तिथेच होता. तिने मोबाईल चार्ज केला आणि तो व्हिडिओ पाहिला. त्या मोबाईलमध्ये त्या दोघांचे सोबतचेच फोटो देखील होते. शालिनीने प्रियंकाला वचन दिले की मी तुला न्याय मिळवून देईन. माझे काका वकील आहेत. हे पुरावे मी त्यांना देईन. बाकीचे ते करून घेतील. प्रियंका बोलली, फक्त मी त्याच दिवसाची वाट बघते आहे की कधी ह्या दोघांना शिक्षा होईल आणि मी मुक्त होईल. दोघींचं बोलणं झाल्यानंतर शालिनी तिच्या गावी गेली. तिने घडलेला प्रकार आई वडिलांना सांगितला. दुसऱ्या दिवशी तिच्या वडिलांनी काकांना बोलवले, जे वकील होते ते. आल्यानंतर त्यांनाही सगळं सांगितलं शालिनीने आणि ते पुरावेही दाखवले. शालिनीच्या काकांनी रेक्टर आणि त्यांच्या मुलाविरोधात गुन्हा दाखल केला. जवळपास 2 महिने केस चालली. शेवटी जे व्हायचे तेच झालं. निकाल प्रियंकाकडून लागला. त्या दोघांनाही प्रियंकाची हत्या केली म्हणून जन्म कारावासाची शिक्षा सुनावली गेली. शालिनीला खूप आनंद झाला. घाबरून न जाता शालिनीने वेळेवर हे केस जे करून दाखवलं ते अतिशय योग्य आणि नावाजण्यायोग्यच होते. प्रियंका देखील त्या दिवशी समाधानी झाली होती. तिला ह्या सगळ्यातून मुक्ती मिळाली होती. प्रियंकाचे आई वडील खूप आनंदात होते त्या दिवशी. त्या दिवसापासून प्रियंकाच्या आई वडिलांनी शालिनीला आपली मुलगी मानले आणि शालिनीच्या आई वडिलांनी आपल्या मुलीचा खूप अभिमान वाटत होता. शालिनीने हॉस्टेलला जाऊन राहणे खऱ्या अर्थाने सार्थक झाले होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.